नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज जो पेपर होता तो High Court of Judiciary at Bombay हायकोर्टचा होता, जो की ज्युनियर क्लर्कचा होता आणि मी तो नुकताच देऊन आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा रिव्ह्यू शेअर करणार आहे की पेपर कसा होता, काय नाही, काय अडचणी आल्या, एक्झाम सेंटर कशा प्रकारचं होतं. तर माझं सेंटर जे होतं ते आलं होतं नांदेडमध्ये, नांदेड डिस्ट्रिक्टमध्ये माझं सेंटर आलं होतं यशवंत कॉलेजला. आणि सेंटर तर लवकर मिळून गेलं, कारण रेग्युलरचाच प्रवास असल्यामुळे तेवढी सेंटर शोधायला काही अडचण आली नाही. मग त्यानंतर क्लासमध्ये समजा 11:30 वाजताचा टायमिंग होता मध्ये सोडायचा, तर करेक्ट टाईमवरती गेलो, पोहोचलो, करेक्ट टाईमवरती तर पोहोचलो. मग त्यानंतर समजा आम्ही म्हणजे अर्धा तास अगोदरच जाऊन बसलो होतो तिथे. मग त्यानंतर जेव्हा 11:30 वाजले त्यांनी मध्ये एंट्री द्यायला सुरुवात केली. मग एंट्री द्यायला सुरुवात केल्यानंतर सर्वात आधी मध्ये गेल्यानंतर मी माझा नंबर चेक केला की कोण्या क्लासमध्ये आला काय नाही. मग त्यानंतर माझा नंबर मिळाला आणि क्लासमध्ये जाऊन बघितलं तर क्लासची जी अवस्था होती ती पूर्ण म्हणजे खूप धूळ वगैरे चढलेली होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सिटिंगची जी व्यवस्था त्यांनी केलेली होती ती म्हणजे एकदम लो क्वालिटीची होती. पण प्रवास म्हणजे एक्झाम जी होती ती फक्त एका तासाची होती, त्यामुळे फक्त तेवढं सिटिंगच्या याच्यावरती लक्ष दिलं नाही. मग जसे समजा जवळपास आम्ही 1-1.5 तासमध्ये बसलो. मग बसल्यानंतर त्यांनी लगेच इन्स्ट्रक्शन वगैरे द्यायला सुरू केली, एक्झाममध्ये काय करायचं काय नाही. मग त्यानंतर आम्हाला त्यांनी सर्वात पहिले OMR sheet दिली आणि त्यावरती बरोबर आपला नंबर वगैरे लिहिला. मग त्यानंतर सरांनी समजा पूर्ण एकदा व्यवस्थित सर्वांचे चेक केलं, सरांनी त्यांची सिग्नेचर केली आणि समजा पेपर सुरू होण्याच्या पूर्वी 5 मिनिट अगोदर त्यांनी आम्हाला हातामध्ये आमची म्हणजे ही बुकलेट दिली. माझा बुकलेट नंबर जो होता तो B नंबरचा होता आणि तुमचा बुकलेट नंबर हा कोणता होता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण आन्सर की मेसेज करून टाकेल. तर जर एक्झामबद्दल थोडंसं बोलायचं म्हणलं तर मराठीचा जो भाग होता तो होता बऱ्यापैकी ठीकठाक होता, म्हणजे इझी टू मॉडरेट, म्हणजे एकदम टफ पण म्हणता येणार नाही, पण मॉडरेट होता. आणि इंग्लिश फक्त मला एक्झाममध्ये जर सर्वात सोपा जर कोणता पार्ट वाटला तर तो म्हणजे फक्त आणि फक्त इंग्लिशचा वाटला, कारण I am pretty sure की समजा यामध्ये येतील चांगले ठीकठाक मार्क येतील. आणि मग त्यानंतर जर समजा रिजनिंग आणि अर्थमॅटिककडे जर गेलं तर तो भाग म्हणजे मला म्हणजे पर्सनली सांगायचं म्हणलं तर खूप टफ वाटला. आणि जर पूर्ण ओव्हरऑल पेपरचा जर विचार केला तर पेपर हा इझी तर नव्हता, अजिबातच नव्हता. म्हणजे जेवढा विचार केला होता, म्हणजे ज्या प्रकारच्या मॉक्स दिल्या होत्या किंवा ज्या प्रकारची प्रिपरेशन केली होती त्या प्रकारचा तर अजिबात नव्हता. कारण प्रिपरेशनमध्ये मॉक्समध्ये खूप खूप सोप्या पद्धतीचे प्रश्न होते, पण रिअल आता म्हणजे आज दिलेल्या एक्झाममध्ये हे असे नव्हते, खूप टफ होते. कारण माझ्या असं ऐकण्यात आलं होतं की या अगोदर जी म्हणजे भरती व्हायची तर त्यामध्ये ते शॉर्ट लिस्ट करायचे आणि शॉर्ट लिस्ट स्टुडंटला त्यांनी एक्झामला बोलायचे. पण यावेळेस असं नव्हतं, यावेळेस सर्वांना चान्स दिला होता, त्यामुळेच पेपर थोडा टफ काढलेला आहे. आणि पेपर बघू आता पेपरचा कितीवर कट ऑफ लागते किंवा त्यांनी 45लाच पासिंग देतात, यावरती आता सगळं डिपेंड आहे. पण पेपर जो होता तो होता टफ होता. आणि तुमचा पेपर कसा गेला काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचा पण जो पेपरचा रिव्ह्यू होता तो कशा प्रकारे होता, तुम्हाला सोपा गेला, इझी गेला, नक्की कळवा. आणि तर मी माझा एक्सपिरियन्स पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे आणि I hope की तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा पेपर कसा गेला काय नाही आणि तुम्ही काय चुका केल्या, जे की तुम्ही कमेंटमध्ये शेअर केल्यानंतर जे नेक्स्ट इयरला जी भरती होणारी आहे किंवा जे अपकमिंग येणाऱ्या अपडेट्ससाठी आणि न्यायालयाच्या विविध भरतीसाठी होणारे अपडेट्स तुम्हाला माझ्या चॅनलवरती पूर्णपणे मिळाल्या जातील. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much.